सत्य की जय हो. मी प्राध्यापक pratima pardeshi. The Satyashodhak हे आपल्या विचारांचं प्रसार करणारं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा ही विनंती सर्वांना सुरुवातीला करते. भारताच्या संविधानाचा अंमल सुरू होऊन 2025 मध्ये 75 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं तमाम भारतीय नागरिकांना क्रांतिकारी शुभेच्छा देते. संविधानाचा विजय असो. आजचा सत्यवेद अर्थात संविधानाबद्दल. भारताचं संविधान हे जगभरातल्या संविधानांपैकी एक वैशिष्ट्यपूर्ण असं संविधान निश्चित स्वरूपानं आहे. भारताचं संविधान याच्याबद्दल आपल्याला बोललं पाहिजे, याचं कारण जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाचं हे संविधान आहे आणि हे संविधान हे अत्यंत ऐतिहासिक महत्वाचं आहे. याचं कारण हे कुणीही भेट म्हणून आपल्याला दिलेलं नाही, हे आपल्यावर कुणी लादलेलं नाही, तर भारतातल्या जनतेनं आणि भारतातल्या सत्ताधारी वर्गानं भारतातल्या तत्कालीन बुद्धिजीवींच्या एकत्रित विचारातून भारताचं संविधान हे आकाराला येत गेलेलं आहे. आणि म्हणून या संविधानाचा आपल्या सर्वांनाच भारताचा नागरिक म्हणून रास्त अभिमानच असला पाहिजे. हे संविधान अत्यंत महत्वाचं, याचं कारण एका विशिष्ट पार्श्वभूमीवर संविधान निर्माणाची प्रक्रिया आपल्याला सुरू झालेली दिसते. संविधानाच्या निर्मितीची पार्श्वभूमी आपल्याला नीट लक्षात घेतली पाहिजे. याचं कारण संविधान निर्मितीची प्रक्रिया सुरू असताना काय काय घडलं, कोणती आव्हानं देशासमोर होती हे लक्षात घेऊन संविधानाचा ढाचा हा तयार केला गेलेला. म्हणजे एकीकडे भारत राष्ट्र हे नुकतंच स्वतंत्र झालेलं आहे, म्हणजे आपण नवस्वतंत्र देश आहोत आणि अशा नवस्वतंत्र देशाला त्याचं स्वतःचं एक संविधान, त्याची राज्यघटना ही असली पाहिजे आणि त्याच्या निर्माणाचं प्रत्यक्ष कार्य 1946 पासून आपल्याला सुरू झालेलं दिसतं. काय आव्हानं होती देशापुढची? एक तर आपण नवस्वतंत्र देश आहोत म्हणजे काय, तर नव्यानं स्वातंत्र्य मिळालंय, त्याच्या आधी आपण पारतंत्र्यात होतो. म्हणजे असं संविधान आम्हाला हवंय की ज्याच्यामुळे, ज्याच्या ज्या संविधानामुळे आम्हाला पुन्हा पारतंत्र्यात जावं लागणार नाही, हे आपल्याला एकीकडे पाहायचंय. नवस्वतंत्र राष्ट्रापुढे दोन समस्या मोठ्या असतात. एक, सुरक्षिततेची, म्हणजे परकीय आक्रमण होणार नाहीत याच्यासाठीची काळजी घ्यावी लागते. आणि भारताचं संविधान बनत असताना या नवस्वतंत्र राष्ट्रानं एकीकडे सुरक्षिततेचा विचार केलेला आपल्याला दिसतो आणि दुसरीकडे देशांतर्गत विकासाचा, जनतेचे प्रश्न कसे सोडवायचा याचा एक ढाचा, याचं एक प्रारूप हे कसं उभं करायचं हे एक मोठं आव्हान संविधान निर्मितीच्या काळात आपल्याला दिसतं. आणि भारताचं संविधान हे आव्हान पेलायला यशस्वी ठरलेलं आहे. आपण ज्या पद्धतीचं आंतरराष्ट्रीय धोरण स्वीकारलं, परराष्ट्र धोरण स्वीकारलं, त्या परराष्ट्र धोरणाची बीज भारताच्या संविधानामध्ये आहेत. ज्या पद्धतीचं विकासाचं प्रारूप मिश्र अर्थव्यवस्थेच्या निमित्तानं स्वीकारलं, त्याचा संपूर्ण बीज भारताच्या संविधानामध्ये आपल्याला दिसतात. म्हणजे नवस्वतंत्र राष्ट्राला स्वतःचं स्वातंत्र्य अबाधित ठेवणं आणि देशातल्या जनतेचा विकास करायचा आहे, हे आव्हान संविधानापुढे आहे आणि त्याचा विचार संविधानकर्त्यांनी आपल्याला केलेला दिसतोय. दुसरीकडे हे जे संविधान तयार होणार होतं हे भारतासारख्या भौगोलिक, प्रादेशिक, सामाजिक विषमता असणाऱ्या देशासाठी निर्माण होणार होतं. प्रादेशिक असमानता, विविधता आपल्या देशात असताना कुठल्याही प्रदेशावर अन्याय होणार नाही, त्यांचे अधिकार डावलले जाणार नाहीत, त्यांना दुय्यम वागणूक मिळणार नाही, याची काळजी संविधान निर्माणामध्ये आपल्याला घेतली गेलेली दिसते. तिसरीकडे भारताचं संविधान हे या समाजासाठी, जो समाज जाती पितृसत्ताक पद्धतीनं बनलेला आहे, घडत आलेला आहे, आणि अशा समाजामध्ये जाती जातीतून, धर्माधर्मातून स्त्री पुरुषांच्या विषमता आपल्याला निर्माण केल्या गेलेल्या दिसतात. आणि स्वतंत्र देशामध्ये सर्वांना सर्वांना नागरिक म्हणून एक स्वातंत्र्य बहाल केलं गेलं पाहिजे याचा विचार संविधानामध्ये आपल्याला केलेला दिसतो. म्हणजे भारताचं संविधान निर्माण होत असताना ब्रिटिशांची सत्ता एकीकडे जातीये, आपण पूर्णतः नवस्वतंत्र राष्ट्र बनतोय आणि हे नवस्वतंत्र राष्ट्र बनत असताना देशाचा आमचा कायदा कसा असेल, आमच्या देशामध्ये विकास आम्ही कशा पद्धतीनं करणार आहोत आणि आमच्या देशाचं संरक्षण आम्ही कसं करणार आहोत, या सगळ्याचा विचार, या संबंधितले सर्व कायदे, याच्या संबंधातले सर्व नीती नियम आपल्याला संविधानामध्ये समाविष्ट केलेले दिसतात. आणि म्हणून हे संविधान महत्वाचं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपण अत्यंत अभिमानानं, आनंदानं हे सतत सतत सांगत आलो आणि सांगितलं पाहिजे की 46 सालापासून संविधान निर्माणाची प्रक्रिया सुरू झाली. तब्बल 2 वर्ष 11 महिने 17-18 दिवस हे संपूर्ण संविधान निर्माणाचं काम चालू राहिलं. वेगवेगळ्या समित्या स्थापन केल्या गेल्या आणि त्या समित्या विचार करून देशाचं एक धोरण आपल्याला ठरवताना दिसतात. आणि या सर्व घटना समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते आणि मसुदा समितीचं अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. म्हणजे सर्व मसुदा जो रचला, जो लिहिला गेलाय, तो बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आपल्याला लिहिला गेलेला दिसतो. आणि म्हणून अर्थातच या ज्या वेगवेगळ्या समित्या होत्या, एकूण आपली घटना बनवणारी जी समिती होती त्याच्यामध्ये सर्व जातीचे सर्व धर्माचे प्रतिनिधी हे आपल्याला सहभागी झालेले दिसतात. हेतू हाच की कुठल्याही समाज घटकावर अन्याय होऊ नये, हा अधिकाधिक प्रयत्न त्या काळामध्ये संविधान समितीमध्ये आपल्याला केला गेलेला दिसतो. अशा प्रयत्नपूर्वक गोष्टीतून हे संविधान तयार झालं. आणि संविधानाचा एकूण ढाचा काय? संविधान ही मूलभूत चौकट आहे. म्हणजे आज देशाचा कारभार ज्या पद्धतीनं चालतोय तो चालवण्याची मूलभूत चौकट म्हणजे भारताचं संविधान आहे. सत्ताधारी कोणतेही येतील आणि जातील, परंतु संविधानाची मूलभूत चौकट कुठल्याही सत्ताधाऱ्यांना मोडता येत नाही. त्या चौकटीत राहून त्यांना देशाचा कारभार चालवावा लागतो. मग हा संविधानाचा, देशाचा कारभार संविधानावर हुकूम चालणार आहे. मग संविधानानं या संदर्भातल्या कोणत्या गोष्टी त्याच्या अंतरंगात आपल्याला दडलेल्या दिसतात? पहिली गोष्ट आपल्याला हे दिसतं की आपलंच संविधान नाही, जगातलं प्रत्येक संविधान हे कसं असतं, ते 2-3 गोष्टी अधोरेखित करतं. पहिली गोष्ट, संविधान हे सांगतं की आपल्या देशाचा राज्यकारभार नेमका कोणत्या शासन प्रणालीने चालणार आहे. म्हणजे तुमची शासन प्रणाली ही हुकुमशाहीकडे झुकणारी आहे की लोकशाहीचा पुरस्कार करणारी आहे, याचा उल्लेख, याचा स्पष्ट उल्लेख, त्याचा स्वीकार हा संविधानामध्ये केला जात असतो. दुसरीकडे शासन कशा स्वरूपाचं असेल हे सांगत असतानाच हे शासन जनतेवर, जनतेसाठी केलं जाणार आहे आणि म्हणून जनतेला कोणते अधिकार असतील आणि शासनाला कोणते अधिकार असतील हे संविधान आपल्याला स्पष्ट करताना दिसतं. आणि तिसरीकडे हे संविधान आपल्याला सांगतं की जनता, नागरिक आणि शासन यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाला तर ते वाद सोडवणारी एक स्वतंत्र यंत्रणा म्हणून न्यायपालिका अस्तित्वात असली पाहिजे. म्हणजे न्यायपालिका पाहिजे, शासन व्यवस्थेचं स्वरूप ठरलं पाहिजे, जनतेला कोणते अधिकार आहेत हे सांगितलं पाहिजे. आणि हे सर्वसाधारणतः संविधानामध्ये नमूद केलं जातं. आणि भारताच्या संविधानामध्ये सुद्धा या सर्व गोष्टी अत्यंत तपशीलवार आपल्याला सांगितलेल्या दिसतात. आणि म्हणूनच भारताचं संविधान हे अत्यंत विस्तृत संविधान, जास्ती पानं असलेलं, जास्ती परिशिष्ट, जास्ती कलम असणारं संविधान आपल्याला दिसतं. जसं अमेरिकेचं संविधान हे सर्वात छोटं संविधान आपल्याला दिसतं, तसं सर्वात विस्तारित असं विस्तृत असं संविधान हे भारताचं आहे. भारताचं संविधान आपल्याला काय काय सांगतं? शासन संस्थेचं स्वरूप त्याच्यात नमूद केलं जात असताना हे म्हटलंय, जे संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये, प्रिअँबलमध्ये सुद्धा आलेलं आहे की आमची शासन पद्धती ही कशी असेल, ती संसदीय शासन पद्धती असेल. म्हणजे भारत राष्ट्र हे संसदीय शासन प्रणालीद्वारा चालवले जाईल. संसदीय शासन प्रणाली ही कशी असेल याचाही तपशील संविधानामध्ये आपल्याला नमूद असलेला दिसतो. याचं कारण इंग्लंडमध्ये पण एक संसदीय शासन प्रणालीचं प्रारूप आहे, पण इंग्लंड सारखं प्रारूप भारतानं स्वीकारलेलं नाही आणि म्हणून त्याचा तपशील भारताच्या संविधानामध्ये आपल्याला दिसतो. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, संसदीय शासन स्वीकारत असताना आपण हे म्हणतो आहोत की आम्ही अध्यक्षीय शासन पद्धतीचा स्वीकार करत नाही आहोत. अध्यक्षीय शासन पद्धती ही भारतासारख्या नवस्वतंत्र राष्ट्राला परवडणारी नाही. त्याची एक मोठी किंमत कदाचित आपल्याला मोजावी लागली असती आणि म्हणूनच आपल्या देशामध्ये अध्यक्ष शासन पद्धत ही उपयुक्त ठरणार नाही. आपल्याला संसदीय शासन पद्धतीच्या मार्गानंच जावं लागेल हे संविधानकर्त्यांनी आपल्याला निश्चित केलेलं दिसतं. संसदीय शासन म्हणजे काय असतं? जिथे संसद श्रेष्ठ असते. संसदेची दोन सभागृह आपण केली, लोकसभा, राज्यसभा, आणि या दोन्ही सभागृहांमध्ये जनतेचे प्रतिनिधी असतील. संसद म्हणजे कायदेमंडळ. या कायदेमंडळाद्वारे देशाचा कारभार हा चालवला जाईल हे प्रारूप आपण ठरवलं. म्हणजे लोकशाही शासन तुम्हाला टिकवायचं असेल, तुमच्या देशात लोकशाही टिकून राहायची असेल तर निवडणुका झाल्या पाहिजेत, जनतेनं त्यांचे प्रतिनिधी निवडून दिले पाहिजे आणि त्या प्रतिनिधींद्वारा शासन चाललं पाहिजे. हे संसदीय शासनाचं एक प्रारूप भारताच्या संविधानामध्ये नमूद केलं गेलं. त्या बरहुकूम देश आपल्याला चालतोय आणि असा संविधानाचा अंमल सुरू झाल्याला आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
भारतासारखा विविधता असणारा, विषमता असणाऱ्या देशात संसदीय शासन गरजेचं होतं. याचं कारण अध्यक्ष शासनातून हुकुमशाहीकडे देश जाण्याचा धोका निर्माण होत असतो. एकच प्रमुख ही आपल्यासारख्या राष्ट्राला परवडणारी गोष्ट नव्हती आणि म्हणून लोकशाहीचा पुरस्करणाऱ्या राज्यकर्ता वर्गानं, शासनकर्त्या वर्गानं अत्यंत सूचकपणे, अत्यंत योग्य रीतीनं संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार आपल्याला केलेला दिसतो. पण ही संसदीय शासन पद्धत स्वीकारत असताना अर्थातच कोणतंही पद देशातलं सार्वजनिक शासकीय जे पद निर्माण केली गेलेली होती त्या पदांमध्ये कुठेही अनुवंशिक तत्वावर पद हे ठेवलं गेलेलं नाही. इंग्लंडमध्ये राजा राणी नामधारी प्रमुख आहेत आणि वास्तव प्रमुख पंतप्रधान आहे. आपल्याकडे असं कोणतंही पद अनुवंशिक तत्वावर दिलं गेलेलं नाही आणि म्हणूनच भारत हे गणराज्य आहे. गणराज्य म्हणजे जिथे अनुवंशिक तत्वावर कोणतंही पद दिलं जात नाही. आपल्याकडे राष्ट्रपती पदाची निवडणूक, प्राईम मिनिस्टरची निवडणूक, ते ग्रामपंचायतीपर्यंतच्या सर्व निवडणुका होतात आणि लोकप्रतिनिधी निवडून स्थानिक स्वराज्य संस्थांपासून केंद्र सत्तेपर्यंत हा राज्यकारभार आपल्याला चालवला जाताना दिसतो आणि लोकशाही बळकट करण्यासाठी अत्यंत महत्वाचा असलेला आपल्याला दिसतो. दुसरीकडे आपल्याकडे सत्ता विभाजन केलं गेलं, म्हणजे केंद्र सत्ता आहे, घटक राज्यांकडे सत्ता दिलेली आहे. म्हणजे इतका मोठा देश आहे भौगोलिकदृष्ट्या आणि त्यामुळे एक संघराज्य पद्धत ही आपल्याकडे घटनेमध्ये स्वीकारली गेली आहे आणि भारताच्या संविधानाच्या अंमलाला 75 वर्ष होत असताना ही संघराज्य पद्धत ही आपल्याला नीट समजून घेतली पाहिजे. ती महत्वाची होती. याचं कारण केंद्र बळकट असलं पाहिजे आणि केंद्र का बळकट पाहिजे, कारण जी घटक राज्य दुर्बल असतील त्यांना केंद्रानं अनुदान द्यावं, सवलती द्याव्या, मदत करावी. म्हणजे सर्व घटक राज्यांचा विकास व्हायचा असेल तर एक प्रबळ केंद्र सत्ता असली पाहिजे. ही संघराज्याची पद्धत, ज्याला केंद्रोत्सारी संघराज्य असं आपण म्हणतो, केंद्र घटक राज्यांची निर्मिती करतं, केंद्र घटक राज्यांना प्रोटेक्ट करतं, त्यांना सहाय्य करतं, त्यांना मदत करतं, असं वैशिष्ट्यपूर्ण संघराज्य आपल्याकडे स्वीकारलं गेलंय. आणि म्हणून सीमावर्ती भागाशी लगत असणाऱ्या घटक राज्यांमध्ये केंद्र हस्तक्षेप करून त्यांना संरक्षण देतं, त्यांना आर्थिक मदत हे आपल्याला करत असलेलं दिसतं. म्हणजे एकाच घटक राज्याचा भरपूर विकास आणि इतरांचा अजिबात विकास होणार नाही अशी विषमता राहू नये या दूरदृष्टीतून संविधानकर्त्यांनी वैशिष्ट्यपूर्ण असं संघराज्य आपल्याला स्वीकारलेलं दिसतं.
मार्गदर्शक तत्व सांगितली गेली. केंद्र राज्य यांच्यामध्ये नेमके संबंध कसे असतील हे सांगितलं गेलं. केंद्राला जास्ती अधिकार देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं, भारताच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचे अधिकार केंद्र सत्तेकडे आणि प्रत्यक्ष राज्यकारभार चालवण्याचे महत्वाचे अधिकार राज्यांकडे बहाल करण्यात आलेत आणि त्याची सविस्तर नोंद आपल्याला भारताच्या संविधानामध्ये असलेली दिसते. मार्गदर्शक तत्व, डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ही घटक राज्यांना मार्गदर्शन करतात. तुम्ही प्रत्यक्ष राज्यकारभार चालवताना काय पद्धतीनं तो चालवला पाहिजे, तुम्ही कसं केलं पाहिजे. कर विभागणी केंद्र आणि घटक राज्यांमध्ये कशी झाली पाहिजे, महसुलाची विभागणी, जो पैसा गोळा होतो त्याची विभागणी कशी झाली पाहिजे, याचा अत्यंत बारीक बारीक तपशील भारताच्या संविधानामध्ये आपल्याला लिहिला गेलेला दिसतो. आणि ही महत्वाची गोष्ट आहे. हे झालं नसतं तर घटक राज्य फुटून निघण्याचा धोका असतो, घटक राज्यांमध्ये यादवी निर्माण होण्याचा धोका असतो, घटक राज्यांवर अन्याय होण्याचा धोका असतो. या शक्यता कमी व्हाव्यात, हे धोके कमी व्हावेत याची काळजी संविधानकर्त्यांनी ही 1946 सालापासून जे काम सुरू केलं त्याच्यामध्ये आपल्याला घेतलेली दिसते. जसं राज्य, केंद्र यांच्या अधिकारांबद्दल आपलं संविधान काळजी घेतं, तितक्याच पद्धतीनं तितकाच भर हा जनतेच्या अधिकारांवर सुद्धा दिला गेलेला आहे, ज्याला आपण फंडामेंटल राईट्स असं म्हणतो. मूलभूत अधिकार हे सविस्तरपणे भारताच्या संविधानामध्ये नोंदवले गेलेले आहेत. म्हणजे कलम 14 ते 31 हे संपूर्ण कलम ही मूलभूत अधिकारांची आहे. आणि मूलभूत अधिकार तुम्हाला संचार करण्याचा आहे, तुम्हाला हवा तो धर्म स्वीकारण्याचा अधिकार आहे, तुम्हाला भाषण स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य आहे, तुम्हाला सांस्कृतिक स्वातंत्र्य आहे. अशी स्वातंत्र्य व्यक्तीला कोणती कोणती आहेत हे सांगत असतानाच शेवटी त्याच्यामध्ये असं म्हटलंय की तुमच्या मूलभूत अधिकारांवर जर गदा येत असेल तर न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार सुद्धा भारताचं संविधान हे भारतीय नागरिकांना आपल्याला देताना दिसतं. म्हणजे एकीकडे शासन संस्थेचं स्वरूप प्रारूप याचा तपशील आणि दुसरीकडे जनतेचे कोणते अधिकार असतील आणि त्या अधिकारांची पायमल्ली होणार असेल तर त्याला प्रोटेक्शन, त्याला संरक्षण देण्याचं काम हे भारताच्या संविधानामध्ये केलं गेलंय. आणि म्हणून भारताचं संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा हा महत्वाचा आहे. मला असं वाटतं की हे प्रत्येक भारतीय नागरिकाला माहीत होणं म्हणजे संविधान साक्षरता आहे. ही संविधान साक्षरता ही आपण भारतीय राज्यघटनेच्या 75व्या या वर्षपूर्ती निमित्तानं निश्चितपणे करत राहिलं पाहिजे. आपल्याला आज बोललं पाहिजे ते भारताचं संविधान याच्यासाठी सुद्धा महत्वाचं आहे.
स्वतंत्र न्यायपालिका त्याच्यामध्ये निर्माण केली गेलेली आहे. तिच्यावर कोणाचा हस्तक्षेप असणार नाही. एक आयडियल प्रारूप, कारण ती न्यायदान करणार आहे, तर कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ याचा कुठलाही हस्तक्षेप हा न्यायपालिकेमध्ये असता कामा नये. तिनं निरपेक्षपणे न्यायदान केलं पाहिजे आणि याच्यासाठी एक स्वतंत्र न्यायपालिका ही घटनेनं आपल्याला स्थापन केलेली दिसते. त्याच पद्धतीनं या देशातल्या लोकांशी संबंधित असणारे प्रश्न सुटावेत, लोकशाही इथे अधिकाधिक बळकट व्हावी याच्यासाठी आपल्याला संविधानामध्ये स्वायत्त निवडणूक आयोगाचा दर्जा स्वायत्त ठेवण्यात आलेला आहे. तो स्वतंत्र आहे, निवडणूक आयोगाचा दर्जा स्वायत्त आहे, त्याला निवडणुका घेण्याचे अधिकार आहेत, त्याच्या आयुक्तांना अधिकार दिलेले आहेत. म्हणजे इलेक्शन कमिशन हे स्वायत्त आपल्याकडे ठेवलं गेलेलं दिसतं. आणि लोकशाही मूल्य रुजण्यासाठी, वृद्धिंगत होण्यासाठी, लोकशाही टिकण्यासाठी हे अत्यंत महत्वाची असलेली गोष्ट आपल्याला दिसते. तिसरीकडे लोकसेवा आयोगासारख्या रचना उभ्या केल्या आहेत, म्हणजे ज्याच्यातून प्रशासनामध्ये होणारी भरती ही वशिलेबाजांनी, भ्रष्टाचारांनी होऊ नये असं एक आयडियल स्वप्न राज्यकर्त्या वर्गाचं, संविधानकर्त्यांचं आहे. आणि म्हणून प्रशासकीय भरती कशी झाली पाहिजे याच्यासाठीच्या रचना, याच्यासाठीच्या संस्था या निर्माण व्हाव्यात हे आपल्याला प्रावधान संविधानामध्ये असलेलं दिसतं. म्हणजे महालेखापाल, हे आर्थिक हिशेब जमा खर्चाच्या बद्दल एक सोशल ऑडिट जसं झालं पाहिजे तसं इकॉनॉमिक ऑडिटची काळजी ही भारताचं संविधान आपल्याला घेताना दिसतं. आणि या सगळ्याबरोबर आपल्याला भारताचं संविधान नागरिकत्वाबद्दल बोलताना दिसतं. एकेरी नागरिकत्वाचा आपण पुरस्कार केलेला आहे. अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये दुहेरी नागरिकत्व आहे, स्टेटचं, राज्य संस्थेचं नागरिकत्व आणि देशाचं नागरिकत्व. पण दुहेरी नागरिकत्वातून आपल्याकडे गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणून आम्ही भारताचे लोक, भारताचे नागरिक आहोत ही एकेरी नागरिकत्वाची संकल्पना आहे, ज्याच्यामध्ये जात, धर्म, लिंग, भाषा, प्रदेश याचा कुठल्याही प्रकारचा भेदाभेद केलेला नाही. भारतात राहणारी, वास्तव्याला असणारी माणसं भारतीय आहेत, त्यांना आपण भारतीय आहोत हे प्रत्येक वेळेस कागद दाखवून, पुरावे दाखवून सांगण्याची आवश्यकता नाही. आमची नॅशनॅलिटी, आम्ही इंडियन आहोत हे भारतीय संविधान आपल्याला हमी देतं. आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी संविधानामध्ये असल्यामुळे भारताचं संविधान हे महत्वाचं आहे हे आपल्या लक्षात येतं. आज 75 वर्ष भारतीय संविधानाला पूर्ण होतात. भारतीय संविधानाच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी ते आपण खूप सांगू शकतो वैशिष्ट्य. मला वाटतं भारतीय संविधानामध्ये वापरण्यात आलेली परिभाषा ही सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. म्हणजे इथे आपण मूलभूत अधिकारांची कलम, आर्टिकल्स वाचायला सुरुवात केली की त्याच्यामध्ये संचार स्वातंत्र्याबद्दल लिहिलेलं असेल तिथे तुम्हाला भारताच्या प्रदेशामध्ये कुठेही वास्तव्य करण्याचा, संचार करण्याचा अधिकार भारताचं संविधान बहाल करतं. आणि असं करत असताना पुढचं विधान येतं की यामध्ये कुठल्याही प्रकारचा भाषा, प्रदेश, वंश, लिंग, जात यांचा भेदाभेद केला जाणार नाही. म्हणजे भारतीय नागरिक केंद्रस्थानी ठेवून भारताचं संविधानाची संपूर्ण परिभाषा आपल्याला आर्टिक्युलेट झालेली दिसते, अस्तित्वात आलेली दिसते. त्यामध्ये जेंडर बायस असं कुठलंही विधान आपल्याला सापडत नाही. कुठल्याही एका विशिष्ट वर्गाला, वर्णाला, जातीला, धर्माला महत्व दिलंय किंवा प्राधान्य दिलंय, त्यांना झुकतं माप दिलंय असं भारतीय संविधानामध्ये आपल्याला दिसत नाही. संविधान हा आमच्या देशाचा आत्मा आहे, गाभा आहे. आणि हे संविधान आज आम्ही देशात नागरिक म्हणून मुक्त संचार करू शकतो याचं कारण भारताचं संविधान आहे. या संविधानानुसार आम्हाला मुक्तपणे श्वास घेण्याचा अधिकार मिळतो. आम्हाला पटलेला विचार, आमच्या बुद्धीला पटलेला विचार करण्याचा अधिकार भारताचं संविधान आम्हाला देतं. आणि भारताच्या संविधानाच्या अंमलाला 2025 मध्ये 75 वर्ष पूर्ण होत आहेत. हा आनंदोत्सव आपण साजरा केला पाहिजे, कारण संविधान नसेल तर भारत देश हा फुटीच्या उंबरठ्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. संविधानाचं महत्व जो सत्ताधारी वर्ग कमी करेल तो जनता विरोधी कृती करण्यासाठी अग्रसर असेल असा त्याचा अर्थ निघतो. संविधान देशाचा सर्वोच्च कायदा आहे आणि म्हणून संविधानाची मूलभूत चौकट साबूत राखणं, तिला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागू देणं हे प्रत्येक भारतीयाचं नागरिक म्हणून प्रथम कर्तव्य आहे. आज संविधान वाचवा असं म्हणण्याची वेळ देशापुढे आलेली आहे. याच्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलूयात. 26 जानेवारी 2025 मध्ये 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आपण 47 पासून एक प्रवास सुरू केला. 26 नोव्हेंबर 1949 मध्ये आपण संविधान दिन, संविधान अंगीकृत केलं आणि 26 जानेवारी 1950 ला आपण संविधान अंमल सुरू केला. याला 75 वर्ष होत असताना आपण आनंदोत्सव साजरा करूयात. आपण संविधान संस्कृती ही देशभर पसरेल याच्यासाठी कटिबद्ध होऊयात. संविधान अंमलबजावणीच्या अमृत महोत्सवानिमित्त तमाम भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. सत्य की जय हो.